मंडळी, पाऊले चालती पंढरीची वाट. तर मंडळी, आजचा आपण जो ब्लॉग बनवतोय तो म्हणजे वारीवर असणार आहे संत माऊलींच्या पालखीचं जे प्रस्थान पुण्यामधून झालंय. वीस आणि एकवीस तारखेला माऊलींची जी दिंडी होती ती नानापेठमध्ये होती. एकोणीस तारखेला माऊलींच्या दिंडीचं प्रस्थान हे आळंदीवरून झालेलं आहे. तर आजचा जो आपण प्रसंग आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार, दिवेघाट जो की सासवड आणि पुण्याच्या मध्ये येतो. बावीस आणि तेवीस तारखेला माऊलींची पालखी ही सासवडमध्ये असणार आहे. तर हा प्रसंग असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारा प्रसंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये प्रशासनाची मदत कशी होते, त्याचबरोबर आलेल्या वारकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर जाऊया आता दिवे घाटामध्ये. तर मंडळी, आता आम्ही गाडी लावली वडकी गावामध्ये, कारण आपल्याला पुढं गाडी घेऊन जाता येणार नाही. आता बघूया की आपला जो हा दिवे घाट आहे चढायला किती वेळ लागतो.
हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या कानाला.
माऊली, तुम्ही कुठनं हं? तुम्ही कुठनं आलाय मग? गाव काय?
नाही,
जामखेडवर ना का? पंचमीला जोरात असते म्हणते तिकडे.
काही नको टाकू तिकडे, बंद कर व्हिडिओ.
<laughs>
तुम्ही कुठले?
मी कर बुलढाणा.
कुठले?
बुलढाणा.
बुलढाणा.
आमच्याकडले लोक आणि बारामती इकडले ते आमचे लोक तिकडून चालू करतात, तिकडे आले चालू, तिकडे येत नाही.
हम्म, हम्म. नाही, बरोबर, ते तिकडे रूटवर येत ना दोन्ही पालख्या
हा
फलटण, बारामती, भिगवण,
तुमच्या. तुमच्या रूटवर येत ना दोन्ही पालख्या त्या तुकाराम महाराजाची पण आणि ही पण.
हा बरोबर.
तर आमच्या इकडे शेगावची पालखी येते, म्हणजे आपापल्या तुमच्या हरकत करतात, मग कोणी येत नाही.
गजानन महाराजांची ना?
हा, गजानन महाराज.
जालना, बुलढाणा तिकडले लोक येतात.
आमच्या रो- आमच्या गावात जाते ती. मग आमच्या गावात जाते ती पंचमीच्या टायमाला.
हा.
तुम्ही सहाशे लोक आलेत का तिकडून? सहाशे लोक.
आता दहा वीस खेड्यातले समजा, एका गावचे थोडे आहेत.
अच्छा, म्हणजे
तालुका.
काही वाशिम जिल्ह्यातले, काही बुलढाणा जिल्ह्यातले आहेत.
म्हणजे असं फोर व्हीलर करूनच आला असाल ना का पायी दिंडी?
नाही, आता आम्ही आम्ही आमचा मी पुण्या आम्ही पुण्यापर्यंत आलो गाडीनं.
हा,
पुण्यातून जॉईन केली दिंडी.
ओके, ठीक आहे. किती वर्ष झालं तुम्ही आता?
हम्म, आता आमचे बाबा अगोदर वारी करायचे.
वडील का?
हा. आणि मधात लॉकडाऊन नंतर मग मी चालू केली समजा.
बाबा नाही तेच.
नाही बाबा. ओके, ठीक आहे.
आता घरी काय काय आहे तुमच्या?
हम्म, शेती शेती शेती.
शेती वगैरे काय? शेतीच का?
हम्म.
बागायती असते का?
नाही, सोयाबीन, तूर, हरभरा, गहू.
तुमच्याकडे पण असं पाण्याचीच हे असतं का पावसावर?
निसर्गावर आहे, निसर्गावर आहे सगळं. आता सध्या सोयाबीन पेरलेली आहे, पण काही विषय नाही, पाऊसच नाही, निघून आलेलं आहे.
हा हा हा. अच्छा, पाऊस म्हणजे पेरले आणि पाऊसच नाही.
पाऊस पेरणी पुरताच पाऊस झालेला.
हा हा हा.
माऊलीची कृपा होणार, पाणी येणार.
बरोबर. ते पाऊस आता वातावरण तर आहे, सगळीकडे पाऊस आहे सर. का नाही तुमच्याकडे अजून?
काहीच नाही, असंच पडतो. आज आज कसा पडा लागला असंच.
हा हा. मग एवढ्यात काय येत नसेल चांगलं.
सध्या अजून चार सहा दिवस धकते समजा.
दरवर्षी येतात का?
हा, किती वर्ष झाले आता?
आम्हाला झाले अं, तीन वर्ष झाले, चौथं वर्ष आहे.
को- कोण
आणि दिंडी आठ दहा वर्षापासून दिंडी.
कोण तुमच्या गावची का?
हा.
अच्छा. आता तुमच्या गावाकडनं किती लोक आल्यात?
दोनशे.
दोनशे.
दिंडी राहतं पाचशे माणूस.
हो.
ते नाही हे रस्त्याची दिंडी आहे.
अच्छा, आणि आता तुम्ही तिथून दिंडी चालत घेऊन आला का कसं?
आळंदीवर चालत.
आळंदीवरनं का?
आळंदीवरच येतात चालत सगळ्या दिंड्या.
अच्छा, घर.
तर मंडळी, आता आम्ही आलो दिवे घाटाच्या आणखी अर्धा अंतर सुद्धा पार नाही झालं, जवळपास एक ते दीड तास झाला आम्ही चालतोय. इथं जर समोर बघितलं तर आपल्याला वारकरी बंधू जे थकलेले आहेत ते इथं दिवेघाटाच्या साईडला बसलेले दिसत आहेत. आणि पावसामुळे हे बघा दिवेघाट कसा एकदम सुंदर हिरवागार असा झालेला आहे. आणि ह्या भगव्या पताका खरंच खूप भारी वाटतंय, कारण की ही परंपरा छत्रपती संभाजी महाराज यांनी मोगलांच्या काळात सुद्धा वारकऱ्यांना एक आपण बोलतो की संरक्षण दिलं होतं.
तीच परंपरा अजूनही चालू आहे. शतकोनशतके ही चालत आलेली परंपरा ही कधीच बंद न पडणारी. आणि जसं तुम्हाला मी म्हणलं होतं की शासन यामध्ये काय करतं, तर हे बघा, हे शासन हे जे वारकरी जे आजारी वगैरे असतील त्यांना मोफतमध्ये औषध गोळ्या पुरवठा केला जातो. आपण आता जर बघितलं तर इथून दिवे घाटावरून जे वडकी गाव आहे तिथं मस्तानी तलाव वगैरे इथून सगळा असा व्ह्यू दिसतो पूर्ण. तर मित्रांनो, जो क्षण आपण पाहण्यासाठी आलो होतो, आपण जवळपास तिथं आलेलो. हे बघा विठ्ठलांची मूर्ती, पांडुरंगाच्या मूर्तीपाशी. परंतु इथं पोलीस का जमलेत हे काय मला समजत नाही, कारण जर का पोलिसांनी इथं जायला जर बंदी घातली तर खरंच खूप अवघड होणार आहे. तर मंडळी वरती जायला काय परमिशन नाही, त्याच्यामुळे आता मी खालीच थांबलोय. काय करणार आता, शेवटी परमिशन नसल्यामुळे काय करणार, जाऊ शकत नाही तिथं. पोलीस काहीच केलं तरी आपल्याला वरती जाऊन देत नाही, म्हणजे आपल्यालाच नाही कोणालाच जाऊन देत नाही. तर आम्ही जवळपास इथं दीड तास थांबलो. त्यानंतर सुद्धा माऊलींची पालखी काय आली नाही. त्याच्यामुळे आता मग मी म्हणतो आता ऋषाला बोललो चला आता जाऊ आपण खाली. मग काय आता निघालो खालच्या दिशेने. बघूया आता इथं तर बघितलं पोलीस पण भरपूर दिसत आहेत आणि माऊली माऊली नावाचा गजर सुद्धा भरपूर होतोय. कदाचित माऊलींचीच पालखी आलेली असणार आहे. बघूया आता माऊलीचीच पालखी आहे काही.
तर मंडळी, आत्ताच तुम्ही पाहिलं असेल श्री संत ज्ञानेश्वरांची पालखी गेली. खरंच धन्य आहेत ते बैल मालक आणि धन्य आहेत ते बैल, ज्या बैलांना श्री संत ज्ञानेश्वरांची पालखी पंढरपूरपर्यंत घेऊन जाता येते. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे धन्य आहे ती भारतभूमी ज्यांना वारकरी संप्रदाय मिळाला. तर मित्रांनो, सात तासाची पायीवारी करून आता आम्ही घराच्या दिशेने निघालो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केलेले नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.